Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील पातोंडा येथे शिवसेना महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्या सौ मनीषाताई महाजन यांच्या संकल्पनेतून पातोंडा व परिसरातील महिलांसाठी होम मिनिस्टर व हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व हजारो माता भगिनींच्या उपस्थितीत संपन्न झाला. हळदी कुंकाच्या कार्यक्रमात विवाहित स्त्रिया एकत्र येऊन एकमेकींच्या कपाळावर हळदी कुंकू लावतात. मराठी संस्कृतीमध्ये हळदी कुंकू हे विवाहित स्त्रीचे प्रतीक मानले जाते. याच कार्यक्रमानिमित्त आज परिसरातील हजारो महिलांसाठी हळदी कुंकू होम मिनिस्टरचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. महिलांनी हा कार्यक्रम नव्हे तर उत्सव म्हणून साजरा केला. या निमित्ताने महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू, विजेता महिलांना पैठणी साडी असे वेगवेगळे बक्षीस देखील देण्यात आले. या कार्यक्रमासाठी वैशाली उमेश गुंजाळ, अभिलाषा रोकडे, छाया पाटील, सुमित्रा महाजन, कविता महाजन, प्रणाली पवार, प्रतिभा पवार, अनिता शिंदे, कविता साळवे, शोभा परदेशी, अश्विनी चौधरी, सुवर्णा चव्हाण, वंदना पाटील, अनिता पाटील, सुवर्णा राजपूत, पल्लवी पाटील, सविता मोरे, संगीता भिल, ज्योत्स्ना अहिरे, रत्ना पिलोरे, सीमा पवार, भावना पाटील, सुरेखा पाटील, कल्पना पाटील, सुवर्णा रोकडे, रत्ना पाटील व सर्व बचत गट, अंगणवाडी सेविका, आशा सेविका व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्या पातोंडा शिवसेना महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य सौ मनीषाताई महाजन यांच्या संकल्पनेतून पातोंडा व परिसरातील महिलांसाठी होम मिनिस्टर व हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व हजारो माता भगिनींच्या सं- उपस्थितीत संपन्न झाला. रहा अपडेटसाठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.